चेरपोली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव रविंद्र लकडे यांनी ग्रामपंचायत चेरपोली यांना दिले निवेदन. ग्रुप ग्रामपंचायत चेरपोली व बामणी हद्दीतील मागील काही दिवसांपासून बाहेरील व भटक्या कुत्र्यांची संख्या लक्षणीयरित्या वाढली असून त्यामुळे ग्रामस्थांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला आहे. कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे लहान मुले, ज्येष्ठ नागरिक व महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर तालुका सचिव रविंद्र लकडे यांनी सरपंच व ग्रामसेवक यांच्याकडे लेखी निवेदन सादर केले आहे. निवेदनात गावातील विविध ठिकाणी कुत्र्यांचा मुक्त संचार वाढल्याने अपघात व चावण्याच्या घटनांची शक्यता असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना व वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत असल्याचेही निदर्शनास आणून दिले आहे. भटक्या व बाहेरील कुत्र्यांचा योग्य तो बंदोबस्त करण्यासाठी संबंधित विभागाशी समन्वय साधून तात्काळ उपाययोजना कराव्यात, तसेच कुत्र्यांचे लसीकरण व निर्बीजीकरण कार्यक्रम प्रभावीपणे राबवावेत अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. प्रशासनाने या गंभीर विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित कार्यवाही करावी अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येत आहे.